एक पृथ्वी एक आरोग्यासाठी हजारोंच्या संख्येने सोलापूरकरांनी साजरा केला आंतरराष्ट्रीय योग दिन.
योग हा ध्यान आणि व्यायामापुरता मर्यादित नसून अध्यात्माच्या सर्व प्रकारच्या शक्यतांची ओळख करून देणारं अत्यंत प्राचीन शास्त्र आहे. या योगाला आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवा, असं आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात केलं. दरम्यान सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर जिल्हा व पोलीस प्रशासन आणि योग समन्वय समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, अंबादास यादव, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, तहसीलदार श्रीकांत पाटील, शिक्षणाधिकारी कादर शेख, आसिफ मुलानी, विठ्ठल धेपे, हदे प्रशालेच्या मुख्याध्यापिका दीपा पाठक, तालुका क्रीडा अधिकारी सुप्रिया गाढवे, मनमोहन भुतडा, अशोक गरड, संगीता जाधव तसंच कार्यालय सहाय्यक जे एम हत्तुरे आदी उपस्थित होते. योग दिन म्हणजे आपल्या जीवनशैलीकडे नव्यानं पाहण्याची आणि अंतर्मुख होण्याची तसंच या अनमोल परंपरेचा सन्मान करण्याची संधी असल्याचं मत अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी यावेळी व्यक्त केलं. महाराष्ट्रामध्ये प्रथमच शहरातील सर्व योग संस्थांनी एकत्रितपणे येऊन योग दिन उत्साहात साजरा करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज या अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त केंद्रीय संचार ब्युरो आणि जिल्हा प्रशासनाने आयोजित या योग दिवसाच्या निमित्ताने मी युवकांना निश्चित हे आवाहन करू इच्छिते की योगा हा आपल्या आयुष्याचा एक अभिन्न अंग आहे, जीवनशैली आहे.
सर, थोडं इकडे माझ्याकडे. हां, बस इकडे. हां.
आपला प्रकृती, स्वास्थ्य आणि मन ह्या सगळ्यांना जर आपल्याला हेल्दी ठेवायचं असेल, त्यांची सांगड घालायची असेल आणि एकूणच आपल्या कार्यक्षमतेत, आपल्या जीवनशैलीत बदल करायचा असेल तर निश्चित आपण योग जे आहे आपल्या जीवनाचा भाग बनवावा.
यावेळी पोलीस प्रशिक्षण केंद्राचे ओमाजी सातपुते, आनंद पेद्याला, प्रवीण शिवशरण, तानाजी शिंदे, राज्य राखीव पोलीस दल दहाचे पोलीस उपनिरीक्षक आर डी पवार, योग साधना मंडळ, योग सेवा मंडळ, गीता परिवार, विवेकानंद केंद्र, सर्वोदय योग मंडळ, अखिल भारतीय योग संस्थान, पतंजली योगपीठ, अण्णाप्पा काडादी हायस्कूल, शिवाजी प्रशाला, नेताजी सुभाषचंद्र बोस प्रशाला, सिद्धेश्वर कन्या प्रशाला आणि हरिभाई देवकरण प्रशालेचे विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.